औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या महाराष्ट्रामध्ये वाद आणि प्रतिवाद सुरू आहेत. हे सगळं करत असताना हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न काही राजकारणी लोक करत आहेत आणि हे सगळा हेतू साध्य करण्यासाठी त्यांना पवित्र रमजानचाच महिना सापडला. या महिन्यामध्ये मुस्लिम लोकांचा रोजाचा महिना असतो, ते उपवास धारण करतात, त्यांच्या ईश्वरासाठी ते प्रार्थना करत असतात आणि हे सगळं होत असताना राजकारणी लोक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी सध्या औरंगजेबाच्या कबरीचा वाद पुढे आणत आहेत. परंतु मित्रांनो, या कबरीच्या वादाखाली काय काय दडलंय? या कबरीच्या वादाखाली महाराष्ट्रातले अनेक प्रश्न दडलेले आहेत. या कबरीच्या वादाखाली संतोष देशमुखची हत्या दडलेली आहे. या कबरीच्या वादाखाली अनेक लोकांची काळे भ्रष्टाचार प्रकरणं लपलेली आहेत. ही सगळी कबरीच्या खाली दडल्या जावी म्हणून औरंगजेबाच्या कबरीचा वाद सध्या महाराष्ट्रात पुढे आहे. परंतु मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये अनेक प्रकारच्या जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असताना काही लोकांना देखवत नाही आणि त्यांच्या राजकारणामध्ये त्यांचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ते लोक या महाराष्ट्रातल्या जनतेचा फायदा घेत आहेत. मित्रांनो, या महाराष्ट्राला धोका कोणापासून? हिंदूपासून का मुस्लिमापासून? या सगळ्या गोष्टीचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण हिंदू मुस्लिम वातावरण दंगलीचं कशामुळे तयार होत आहे, हिंदू मुस्लिममध्ये एकता राहिली पाहिजे का, आणि या महाराष्ट्राला धोका कोणापासून, या सगळ्या गोष्टीची माहिती शॉर्टकटमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. काल परवा नागपूरमध्ये दंगल झाली. या दंगलीवरून असं लक्षात आलं की या दंगलीमध्ये कोणाचे तरी हात आहेत, कोणीतरी ही दंगल जाणून बुजून घडवत आहे. आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कबरीवरून वाद पेटला नाही आणि कबरीवरून वाद पेटल्यावर लगेच दंगल घडली आणि तीही एका ठराविक ठिकाणी. ज्या ठिकाणी कबर आहे त्या ठिकाणी दंगल नाही, पण दुसरीकडे दंगल होत आहे. हे सगळं कारण मित्रांनो जाणून बुजून होत आहे. आणि सगळं होत असताना अरे आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, सगळ्या लोकांनी एकमेकासोबत प्रेमाची भावना ठेवली पाहिजे. अरे शेवटी आपण सगळी ईश्वराचीच लेकरं, कुठलाही जात आणि कुठलाही धर्म आपल्या प्रेमामध्ये आडवा येऊ शकत नाही. आणि सगळं असताना काही लोक राजकारणामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगली घडून आणवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त धोका जर कोणाला असेल तर तो सामान्य गरीब जनतेला आहे. जी लोक स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत आहेत त्यांच्यासाठी हा सगळ्यात मोठा धोका आहे. ही येडीचाळी कोणाला सुधारतात माहिती आहे का? कबर पाडा, कबर बांधा किंवा हे करा ते करा, हटका मटन झटका मटन, या सगळ्या गोष्टी कोणाला सुचतात माहिती आहे का? रिकाम टेकड्या लोकांना. अरे ज्या लोकांची खायची वांदे आहेत त्या लोकांना या गोष्टीहून काही घेणं नाही. बघा, तुमच्या पोटाची खळगी तुमचा जात पाहत नाही, तुमचा धर्म पाहत नाही. सगळी लोक फक्त निवांत गुण्या गोविंदाला आपलं पोट भरण्यामध्ये व्यस्त असताना काही लोक सामान्य लोकांचा गळा दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि करत असताना मित्रांनो, जाती धर्माची बंधनं तुमच्यावर लादली जात आहेत. लक्षात ठेवा, मी स्वतः वारकरी संप्रदायातला कीर्तनकार आहे, परंतु कुठल्याही जातीभेदाला मी मान्यता देत नाही.
अरे कुठलाही धर्म असू द्या, तो तो धर्म ही मानव जीवन जगण्याची प्रणाली आहे. कुठलाही धर्म मुळात वाईट नसतो, पण त्या धर्मामध्ये काही खलनायक असतात, ते त्या धर्माचं वाटोळं करायचं काम करतात. कोणतीही गोष्ट जर जास्त झाली तर ती आपल्यासाठी शारीरिक आणि सामाजिक हानी पोहोचवते. मित्रांनो, हिंदू होणं काही वाईट नाही आणि मुस्लिम होणं काही वाईट नाही, पण हिंदूमध्ये काही जे कट्टर हिंदुत्ववादी समजून घेतात स्वतःला, जे स्वतःला म्हणतात की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि स्वतःचं हिंदुत्व जपण्यासाठी दुसऱ्यांच्या धर्मावर टीका करतात, दुसऱ्याच्या धर्माची निंदा नालस्ती करतात, अशा लोकांपासून धोका आहे. आणि जी जी मुसलमान लोक आहेत, जे स्वतःला आम्ही कट्टर मुसलमान समजून घेतात, त्या मुसलमानांपासून पण धोका आहे. प्रत्येकानं आपापला धर्म आपल्या आपल्या पद्धतीने जपला पाहिजे आणि धर्म जगत असताना माणसाने माणुसकीचा धर्म सुद्धा सांभाळला पाहिजे. मी सांगेन तुम्हाला, कट्टर हिंदू आणि कट्टर मुस्लिम या दोन लोकांपासून आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला, आपल्या समाजाला धोका आहे. जास्त कट्टर होऊन चालत नाही, तिथे माणुसकीची सुद्धा पायरी असायला पाहिजे. शांत भूमिकेत संयमाने जीवन जगता आलं पाहिजे, तरच या महाराष्ट्राचं कल्याण होईल. मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीचा विषय आताच कसा काय निघाला याचा प्रश्न तुम्हाला कधी पडला का? नाही. अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष मराठ्यांचं राज्य होतं, पण त्या टायमाला कबरीचा विषय निघाला नाही. संभाजी महाराजानंतर अनेक लोक राजे मराठेशाही जन्माला आली, परंतु औरंगजेबाच्या कबरीचा विषय त्या टायमाला निघाला नाही. अरे सगळं होत असताना औरंगजेबाच्या कबरीचा विषय आताच का निघतो? त्याचं पहिलं कारण आहे त्यांच्या सगळ्या काळ्या धंद्याच्या गोष्टी दाबण्यासाठी हे प्रकरण पुढं काढलंय. हिंदू मुस्लिम वाद पेटावला की यांची पोळी लवकर भाजते. याच्या अगोदर राम मंदिराचा मुद्दा त्यांच्या समोर होता, तो आता मुद्दा पूर्ण झालाय. राम मंदिर निश्चितच आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राचं मंदिर आहे, सगळ्यांसाठीच मान्य आहे आणि मुस्लिम समाजाने सुद्धा मोठ्या मनाने ते राम मंदिर स्वीकारले. पण हे सगळं असताना नेमकाच तो गरम मुद्दा गार झाला की लगेच त्यांनी दुसरा मुद्दा पुढे उपस्थित केला, औरंगजेबाच्या कबरीचा. मित्रांनो, औरंगजेबाची कबर काढून नाही काढायची का काढायची हा नंतरचा विषय, पण हे काढत असताना ते गरिबांना पुढं करतात. अरे जर औरंगजेबाची कबर काढायचीच असेल ना, तर पहिले राजकारणी लोकांची मुलं पुढं घाला, त्यांची मुलं अमेरिकेत, विदेशात, परदेशात शिकायला आणि आपली मुलं कुदळ फावडं घेऊन कबर पाडायला. अरे मूर्ख झालात का काय? सामान्य लोकांची इथं दिशाभूल होत आहे. अरे आपल्या पुढे अनेक प्रकारचे प्रश्न पडलेत, शिक्षणाचे, बेरोजगारीचे, नोकऱ्यांचे, आणि सगळं होत असताना बलात्कार वगैरे अशा अनेक प्रकारच्या घटना घटना आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. ह्या सगळ्या सामाजिक गरजावर कोणाचं लक्ष नाही. हिंदुत्व, इस्लामत्व, कट्टर मुस्लिम, कट्टर हिंदू याच्यावर सध्या राजकारण चाललंय. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, आपण सर्व ईश्वरांची लेकरं आहोत, सर्व मानवजात एक आहे आणि सगळ्यांना गुण्या गोविंदाने या भारतामध्ये जर राहायचं असेल, भारत हा विविधपूर्ण विविधतेने नटलेला पूर्ण देश आहे आणि देशामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक जर गुण्या गोविंदाने ठेवायचे असतील तर एकमेकाच्या धर्माचा आदर करा.
या दंगलीच्या आहारी पडू नका मित्रांनो. या दंगली फक्त आणि फक्त तुमचं सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतात. आज सध्या आपल्या समोर जे प्रश्न उपस्थित आहे, या प्रश्नाला त्यांनी पाठ, या प्रश्नाला झाकण्यासाठी त्यांनी हे सगळे मुद्दे पुढे केले. परंतु एक लक्षात ठेवा, हिंदू आणि मुस्लिम या दोघांनी जर एकमेकामध्ये प्रेम ठेवलं तरच हा भारत, तरच हे महाराष्ट्र टिकेल. येणारा काळ फार वाईट आहे. हे लोक तुमच्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही सावध राहा. गरिबाच्या लोकांनी तर या बांधात पडूच नका. एकमेकाला सहकार्य करून प्रेमाने भावनेने जगा. काय होतं एकमेकाच्या भावनेचा आदर जर केला तर काय नुकसान आहे याच्यामध्ये? मोठ्या मनाने तुम्ही मुस्लिमांचा आदर करा, हिंदूंनी सुद्धा मोठ्या, मुस्लिमांनी सुद्धा हिंदूचा मोठ्या मनाने आदर करा, एकमेकासोबत प्रेमाने राहा. काल परवा मी टीव्हीला पाहिलं, संभाजीनगरचे जे माजी खासदार आहेत इम्तियाज जलील यांनी सुंदर प्रकारे त्यांच्या मुलाखतीमध्ये गणपतीचं स्तोत्र म्हणलं, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी. ते बघून घ्या, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो.
जे आपली परंपरा आहे, तुम्ही मला जेव्हा सलाम करतो तर इम्तियाज जलील हे पण बोलणार की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
सलाम नमस्ते.
हे तुमच्यासाठी. तर हे महाराष्ट्राची संस्कृती होती. हे कुठेतरी संस्कृतीवर घात घालण्याचे जे प्रयत्न सुरू आहे.
हे सगळं म्हणत असताना त्यांनी हिंदुत्ववादी लोकांच्या कानामध्ये चपराक मारली. मुस्लिम असून सुद्धा वक्रतुंड महाकाय हा श्लोक त्यांनी अगदी स्पष्टमध्ये स्पष्टपणे मानला आणि सगळं होत असताना त्यांनी सामाजिक सलोखा राखण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ? या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.